बरोबर 11:30 वाजले तर माझ्या पुढं आई चालते आणि आम्ही चाललो आहे आता खालावर. कशाला तर पुढं सांगतोच व्हिडिओमध्ये तुम्हाला. त्या सोबतीला चाललो आहे उन्हातून. काय
मला सर्व माहिती आहे.
खायला माहिती आहे मला. मग
गौरीवाला खंय गेला? अरे हो, मला आला ना. काय गौर कधी येणार आहे तुमची? जेवण कधी येणार आहे? गौर गौर येईल ना तेव्हा.
लय पोर गुन्हे आहेत, लय गुन्हे.
हो.
तू जातेस कुठं?
इथं लाकडा
तिथं मोड्यात जाता हा?
मामडा बघ कुठं वराटतोय आता.
नाही मोड्यात ना, इथं लाकडा हा इथं ठेवले
वराड एकदा.
वाडीवर नाही.
वन्स मोर, वन्स मोर.
वाडीवर हो जराशी. परवा खाणं खाणं तोंडात एकच भांडा झाला असता, त्या दोन कावल्या बांधल्या.
वरड लवकर, मी जातोय. नाही ओरडत आहे?
तर म्हटलं जाणार नाही त्यांना.
जाऊ दे, मी गेल्यावर ओरडेल. आमच्या इकडे पण वरती घर आहे तसे. इकडे रस्ता होणार आहे कधी होणार आहे काय माहिती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागचा व्हिडिओ अर्धवट राहिला आहे, बघितला असेल. मच्छी बनवली आहे घरी, आजी मच्छी घेऊन आली होती. आजारी आहे तरी पण फिरतोय. काय नाही, घरी बसून काय करायचं आहे. ऊन झालं आहे, 11:30 वाजलेत. हा कुठे जातोय आपण? खालावर ना? मावलत फिरायचं. तिकडे काजू पण लागले की बघूया. आणि पिऊ ताईची आई हलत खतायला आले इथं. एवढा लांब कधी लावायला आली होती की?
लावती दरवर्षी, दरवर्षी लावती ती.
हा दरवर्षी लावते. इकडून पण शेती करतात ह्या साईडला. बघा, या पूर्ण कांडा आहे. ही ओमकारची साईड आहे इकडे वरती. पहिले इकडे आम्ही जायचो गोलीत, वाडीवर. तिकडं मोहर पण लागला बघा. यावर्षी काजव्यावाल्यांना जोर आहे. अडुलशाचा पाला घेऊन गेलीस आहे ना आहे घरी? अडुलशाचा पाला घेऊन गेले काढा बनवायला. संध्याकाळी बनवूया काढा. ही वाट आहे का आधी?
ठीक आहे. ठीक आहे सर्व.
हो, काजवा लागतात आहे की
इकडे शेणा नाही तिकडे लागून जायचं.
इथं नाही वाट. हाय हाय, मालवत लागले काजवे आपल्या. वाट पण बघा कशी आहे ते.
अरे कोण गे कलर कोण <laughs> कोण का म्हणते? आला तुला बघायला, तुला बघायला आला होय? काय करतेस ते बघायला आला. काजवे लागला का बघायला आला हो? काजवे लागल्या रत काढलं नाही हे बघ हल्दीचे कांड्या. हा होय,
या
तोवर बघायला लागला काला बघ ना.
लागणार वाटते बाई, म्हातारा वाटते मोपास लागू देणार आहे.
मग
पिशवी नाही आली बाई.
पिशवी नाही आणले
आला तो हे काय म्हटलं हले ती झाली खतलेली कोणी ही
नाही का? पिशवी आणलं ना तिनं
तरी नाही काय काय घेत
अहो मी आलो साठी गेला होता ह्याला. आलं
<clears throat> घालत.
आलं आलं
खतलं होतं काय नाही बघू
आलं का खतलं बाबा तो त्याला मेलं
कशान खतलीस?
आता खतलं
खतलीन कशा ह्याच्यातच खतलीस?
काय अरे
कोयते केल्या ना
म्हणजे कशी खततात ना, म्हणजे हे काय नाही त्या कांद्यात
काय काय कांदे ना
हे कांदे म्हणतात याला बाबा.
हे नंतर काय करायचे सुकवायचे ना
सुकवायची कापून
कापून वाटायची
आणि कुटायचे.
कुटायची वाटयाची लई जल्लं तिला.
नाही का?
म्हटलं कोण हो करीत काय झालं होय मिळाली का गाडी.
काय
हा म्हटलं का आला
का म्हणतो आई गेली तर म्हटलं खालावर गेली.
मी सांगितलं ते नाचणी नाचली गो बाबा तिथे
हा इथं पहिले जोडायचे भात, इथे इथे पहिले नाचणी ठेवायची,
सातारा केलं ना मध्ये ये बाई याला. हो
नाचणी ठेवायची पहिले इथे. हा इथं आंबा पण मस्त आहे खाय बा इथला. आणि कलबा आले यावर्षी, ऊन पण बरंच झालं. एवढा लांब यायची पहिली लोक सगळेजण काम करायला शेतीचे.
मग आम्ही बघितली आला तेव्हाच या बांधावर पांघरून मारलं
हे बघ काहीतरी चिपकली सगळी. गवत गवत जाम आहे, साफ करतील तेव्हा सगळं. हे बघ.
हा, अंडा बरोबर आली ना त्याला बा. खंडोरी पण साफ कर यावं बाई सगळं. त्याला हा सगळं साफच कर यावं ते ना बा, नाही तर त्याला आणखी ते लागते सगळी. आलं म्हटलं बघ साफ का हा बघ खालावर म्हटलं हजेत तरी खते आणि तेव्हा साफ करायचं. तर हा कधी नाही आलं तर टप्पर आला यंदा.
होय.
तोवर माझा गायचा आता बघ ठेवलेलं का नाही.
म्हणजे
हो बाई बघ ना.
सुकवायचे ना नंतर परत
हो न मग खायची
बारीक कर यायचे. हे कांदे ठेवूयाचे.
परत
रुजवायचं परत.
मग
ते आलं कसं लावतात तसंच भाऊ.
शेणात
हळद काढून झाली आहे आणि इकडे चोकलायचं काम सुरुवात केलं ना, पूर्ण साफ करायचं आहे खालं. इकडं आई भरते,
कशी
तेही करायचे ना.
हे हे कांदे परत रुजूस घाली ठेवायचे. हे बघ, हे आहे ना, हे काढून
कांदा परत रुजवायचा
हे ठेवायचं रुजूस घालायला, ह्याला वाटतात.
त्याला, परत येतात.
मग मग परत ती लावायची पावसात.
पिशवी एकच आणला का? परत पावसात लावायचे. किती वर यायचे आहे तरी पण किलो बरोबर?
काय
हां, जास्त वर
ते बारीक करून ती कापून सुकायला लागतात.
नाही तर तुमच्याकडे पण अशी गावठी हळद रुजवतात काय, कमेंट करून नक्की सांगा. मी भरते आता राहिलेले. ह्या चोकलायचा सगळं पूर्ण साफसफाई करतील. म्हणजे बरोबर 12 वाजलेत, 12 सव्वा 12 झालेत काहीतरी. ऊन पण जाम वाढले आणि आईने सांगितलं की मावलतून जा, मावलत काजू लागल्या असतील की नाही ते बघून ये लागल्यात की नाही. ते लोक इकडूनच जातात आहे घरी, पण येताना जरा खाली बघून कचा बिचा आहेत तसं साफ केलेलं आहे. आणि आता जास्त वनव्यांचं प्रमाण वाढलं आहे, कधी पण कुठं पण आग लागते गवताला. इकडे आमच्या इकडे नाही लागलं, तिकडं जांभळण कडबुड्या पट्ट्यात परवा लागले, न्यूजवरती पण दाखवला न्यूज. मग कसं गावात चिपून ठेवलेलं आहे.
काजू बिजू आहे, एक एक दोन दोन आहे, पण लांब लांब आहे. कोचा पण आहे ते बघा पायाखाली. इकडे बघूया आमच्या काजू लागले आहेत काय. गेल्या वर्षी ही बारकी काजू जाम लागली होती. ही बघून ठेवा, आमच्या काजू आहेत. तोवरले आहे, पेपर ना अजून आले त्याच्यावरती. तोवरले बघा किती काजू जाम तोवर. इकडं आम्ही शेती करतो, भात बीत लावायला इकडं त्याचे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही. हा इकडं पिऊ ताईच्या आईच्याने सगळ्यांना वाटं करून ठेवलेलं आहे अगोदरच. पण आम्ही सगळे काढतो गाजर मिक्स. इकडून ह्या आहेत. अजून वरती धरलेत नाही पण आहे. इथं टपोरी आहे काजू, इथं एक धरलं आहे. लागतील लवकर लवकर यावरती. आईने तिकडून येतात घरी, मी इकडून जातो म्हटलं. आजूबाजून लागलेत नाही, लागतील. तोवर तर भरपूर आला आहे. ह्या साईडून आपण घरी जाऊया. वाटा वाटा गावाकडच्या वाटा वगैरे जिकडून तिकडून वाटा सुटलेल्या आहे. इकडून आला वाट, तिकडून आला वाट, बारका बारका वाट आहे सगळीकडून. हे बघा कशी वाट आहे ते. खाली उतरता येईल का वाटत नाही, ते येता वेळी दम लागतो. चला चला आता घरी जाऊया. मस्तपैकी वारा सुटलाय. आमच्या वाडीतलं हे शेवटचं घर आहे या टोकावर, वरच्या साईडून. तिकडे पुढं तात्या बित्याची घरं आहेत, आकाशने इकडं पण घरं आहेत. वरच्या साईडचं हे शेवटचं घर. आणि घरं ती बरेच आहे आमच्या, 75 ते 80 घरं आहेत. आता घरी जाऊया आधी.
वाटा भाग अशा गेल्यात त्या. पण हलतच आहे वाटते. असं कसं घातलेलं. हा रस्ता भरपूर वेळा बघितला असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. रस्ते व्हायचे बाकी आहेत. खाली बिली केलं नाही, मंडप टाकला नाही, लाकडं पिकडं ठेवला नाही बघा कसे ते. चला मंडळी परत घरी आलो आहे. आईने अजून आले नाही वाटते, चोकलीत राहिले की काय तिथं ओरडते बघ. घरी आलो आहे मंडळी. आता जेवूया मस्तपैकी आणि मग परत आराम. उन्हातून पण जास्त डोकं ठेवलं, उन्हातून पण जास्त फिरायचं नाही, डॉक्टरने सांगितलं ना. आता इंजेक्शन घेऊन आलं होतं एकदा डॉक्टरकडून आणि काढा वगैरे देतात. आता काय ते याचा काढा आणला नाही, कडुलिंब काय ते अडुळशाचा काढा देणार आहे संध्याकाळी. ते कडू असतो ना तो, काय करणार घ्यायला लागेल, आणि तो खोका जाणार नाही. परत त्यातून सिंधुदुर्गात पण जायचं आहे, पण बघू आता निखिल कधी बोलतोय तो. आपले सगळे मित्रमंडळी आहेत सिंधुदुर्गातून, त्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. तर हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ इथं थांबवतो आहे. आपले व्हिडिओ काय जास्त मोठे नसतात आणि गावाकडचे असतात, एक आठवण साठवण ठेवण्याचं काम असतं आपलं, बाकी काय विषय नाही मोठा. आणि रेग्युलर काय व्हिडिओ नसतात आपण, रेग्युलर काय यूट्यूबवरती इंस्टावरती नसतो आता जास्त, थोडं कमीच झालं आहे. कामं पण सुरू होतील आता आपले. आता फेब्रुवारीपासून सुरुवात, 5 तारखेपासून शूटसाठी. आता पण चालू आहेत मध्ये मध्ये प्री वेडिंग वगैरे इकडेच आपल्याकडे गावी. मुंबईला पण ऑर्डर घेतो. आणि मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्त मोठा व्हिडिओ नव्हता, गावचाच व्हिडिओ असेल, गावची आठवण करून देईल. तोपर्यंत लगे रोमांटिक कोकण गावचे के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून करत बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थांबवतो, चलो.